आपल्या शरीराला जर व्यवस्थित झोप झाली तर आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. सगळ्या प्रॉब्लेम्सचं मूळ काय असेल तर ते आपली झोप आहे. नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे आपली झोप कंप्लीट करण्यासाठी, चांगली झोप होण्यासाठी आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत ते आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपली झोप योग्य प्रकारे झाली नाही तर बॉडीवर त्याचे काय परिणाम होतात? तर आपल्याला स्ट्रेस वाढू शकतो, डोळ्याखाली वर सर्कल्स येऊ शकतात, तसेच आपल्याला ॲक्ने, पिंपल्स तसेच बाकीचे आजार उद्भवू शकतात. त्यामुळं तुमची झोप नक्कीच कंप्लीट. आता आपण 5 टिप्स बघणार आहोत, त्या नक्की फॉलो करा आणि तुमची झोप इम्प्रूव्ह करा. तर पहिली गोष्ट म्हणजे तुमचा मोबाईल हा झोपण्यापूर्वी 1 तास आधी बंद ठेवा किंवा बाजूला ठेवा, ते यूज करू नका. तसेच TV किंवा कोणतेही गॅजेट तुम्ही यूज करू नका. झोपण्यापूर्वी जास्तीत जास्त तुम्ही स्क्रीनपासून लांब असेल तेवढं चांगलं. जो मोबाईलचा लाईट असतो तो आपल्या डोळ्यांना त्रासदायक असतो आणि झोपण्याआधी जर आपण कंटिन्यू फोन बघत राहिलो तर आपली झोप डिस्टर्ब होऊ शकते. तर दुसरं म्हणजे तुमची झोपण्याची नियमित वेळ ठरवा, कारण त्याच्यामुळंही तुम्हाला डीप स्लीप लागण्यासाठी किंवा लगेच झोप लागण्यासाठी उपयोग होऊ शकतो. तुमचं एक बायोलॉजिकल क्लॉक सेट होतं आणि त्याच्यामुळं त्याचा आपल्या झोपेसाठी फायदा होतो. त्यामुळं नक्कीच तुम्ही तुमच्या झोपेची एक योग्य वेळ ठरवा, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर तिसरं म्हणजे झोपण्यापूर्वी हलकं अन्न घ्या. रात्रीच्या जेवणामध्ये जास्त स्पायसी फ्राईड फूड किंवा जास्त हेवी जेवण घेण्याऐवजी हलकं जेवण घेऊ शकता तुम्ही आणि त्याच्यामुळं तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगलं काम करू लागते आणि तुम्हाला झोपही चांगली लागते. तसेच झोपण्यापूर्वी कॅफिन, कॉफी किंवा चहा वगैरे या गोष्टी टाळा. पाचवं म्हणजे झोपण्यापूर्वी 5 मिनटं शांत राहून ध्यान करा, जेणेकरून जे विचारांचे आपल्या डोक्यामध्ये साखळी चाललेली असते त्याला कुठंतरी ब्रेक मिळावा आणि शांत झोप लागावी, डीप स्लीप व्हावी. याच्यासाठी 5 मिनटं मेडिटेशन करू शकता किंवा तुमच्या लाईफमध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल धन्यवाद करा आणि पॉझिटिव्ह अफर्मेशन्स देऊन तुम्ही झोपलात तर तुम्हाला चांगली झोप लागू शकते आणि सकाळी लवकरही जाग येऊ शकते. तर नक्कीच ह्या टिप्स फॉलो करा. यातली कोणती टिप तुम्ही आधी फॉलो करत होता हे नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.